नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. छगन भुजबळांनी ओबीसीमधून मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा, प्रकाश आंबेडकरांनी यावेळी म्हटले आहे. ओबीसीच्या प्रश्नापुढे मला कुठल्याही पदाची अभिलाषा नाही, छगन भुजबळ म्हणाले. मला सरकारमध्ये ठेवायचं की नाही ठेवायचं हे पक्षानं ठरवावं. भुजबळ म्हणाले, सरकारने ठरवावं, मुख्यमंत्र्यांनीही ठरवावं, त्याची काही चिंता नाही. पब्लिकली भांडण्यापेक्षा भुजबळांनी राजीनामा द्यावा, प्रकाश आंबेडकरांचा भुजबळांना सल्ला. वंचित बहुजन आघाडीचे प्र अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना राजीनामा देण्याचा सल्ला दिला आहे. भुजबळांनी ओबीसीवर अन्याय होत असल्याचे म्हटले आहे. त्यांनी ओबीसींची सर्वपक्षीय बैठक बोलावून राज्य सरकारच्या सगेसोयरे अध्यादेशाविरोधात हरकती मांडण्याचे आवाहन केले आहे. भुजबळांनी रडत बसण्यापेक्षा मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याचा सल्ला प्रकाश आंबेडकर यांनी दिला आहे. ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी सातत्याने मराठा ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी सातत्याने भूमिका मांडणारे मंत्री छगन भुजबळ सध्या प्रचंड अस्वस्थ झाले आहेत. राज्य सरकारने मराठामधील कुणबी नोंद असणाऱ्यांच्या सगेसोयऱ्यांनाही आरक्षण देण्याचा आदेश काढल्यानंतर भुजबळांनी संताप व्यक्त करत ओबीसींना एकत्र करण्याची मोहीम सुरू केली आहे. यावर आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी भुजबळांना सल्ला दिला आहे. भुजबळ कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांनी अशा प्रकारे पब्लिकली भांडण्यापेक्षा थेट कॅबिनेटमध्ये आपले म्हणणे मांडावे असा सल्ला दिला आहे. भुजबळांचे ऐकले जात नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन मंत्रिमंडळातून थेट बाहेर पडावे, असेही आंबेडकर यांनी म्हटले आहे. भुजबळांना एका बाजूला सत्ता उपभोगायची आणि रडतही राहायचे अशा दोन्ही भूमिका घेणे योग्य नसल्याचे आंबेडकर यांनी म्हटले आहे. भुजबळांनी राजीनामा दिला तर त्यांच्या म्हणण्याला वजन प्राप्त होईल, असे त्यांनी म्हटले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.